फुकटच्या पाच रुपयासाठी काय केलं आणि स्टेअरिंग पहिल्यांदा हातात घेऊन हे काय झालं? नमस्कार मित्रांनो, मी छोट्या. सकाळी उठल्या उठल्या कवळ्या उन्हात दूध पिऊन घेतलं भाऊ. आणि आपल्या वांग्यात झाडाला काही दिवसाचं पाणी नव्हतं, त्याच्यामुळे याला पाणी देऊन टाकलं भाऊ आज. आणि इकडं पपई पिकायची वाट पाहता पाहता झाडच मत होऊन गेलं काय. आणि मग दर्शन आला, तो म्हणे आपल्या स्टीलच्या गाडीची ट्रिप खाली करायला जायचं चाल. आणि मग चिंचोलीमध्ये पुढे जाऊन दर्शन डायरेक्ट गाडी थांबू. त्याला म्हणलं काय रे, तो म्हणे आपल्याला फुकटचे पाच रुपये भेटणार आहे. भाऊने लगेच गाडी काढून वरचा कागद काढला, क्यू आर केला, स्कॅन आले ना पाच रुपये रापकेनी. म्हणलं हे जर असंच चालू राहिलं ना. आत्ता जवळ जवळ आलो, भाऊला फोन आला. भाऊ काय म्हणतो?
क्रिस का सुनने का गाना.
आणि मग पुढे आल्यावर पाहिलं, म्हणलं रस्ता पाणी ते का पाणी रस्ते. भाऊ म्हणला आपली गाडीच वाढते. आणि मग आता शेवटी पोहोचलो आम्ही इथं. आणि मग तिथं गेले गेले भाऊ लागला पोल्ट्री पाहिला आणि काय. त्याला म्हणलं भाऊ घ्या आपली गाडी खाली करून, लवकर जायचंय आपल्याला माग. मग त्याने घेतली गाडी खाली करून आणि आता निघालो आम्ही घरी. आणि घरी जाताना गाडी चालवायला मी बसलो होतो. मी आज पहिल्यांदा स्टिअरिंग हातात घेतली होती आणि त्याच्यात गाड्यांची गर्दी आज लई झाली. शेवटी मग वैतागून गाडी एका काडाला उभी केली. लईच गर्दी असेल तर गाडी एका काडाला थांबून घ्यायची, पण सेफ चालवायची. आणि मी पहिल्यांदाच गाडी चालत होती, त्याच्यामुळे मायका लोक असे पाहायला लागले होते भाऊ. गाडी तर एक नंबर चालवली बरं का. ज्यांना फोर व्हीलर चालवते ते त्यांनी कमेंटमध्ये आहे म्हणजे टाईप करून तुमच्या गाडी शिकणाऱ्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपला व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्लॉग इथून पुढे पाहिजे असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आपला व्लॉग पण झाला बरं का आता.
खतम.